महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बार्शीटाकळी नगरपंचायत निवडणूक शांततेत पार. पंधरा हजार तीनशे चार मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग. मतमोजणी न्यायालयाच्या आदेशाने एकवीस डिसेंबरपर्यंत. बार्शीटाकळी नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज कोणतीही अनुसूचित अनुचित घटना न घडता पूर्णपणे शांततेत मतदान पार पडले. नगरातील सतरा मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांची उत्सुक गर्दी पाहायला मिळाली. नगरामध्ये एकूण वीस हजार नऊशे सत्तेचाळीस नोंदणीकृत मतदारांपैकी पंधरा हजार तीनशे चार मतदारांनी मतदानाचा हक्क बजावत लोकशाही प्रक्रियेला बळ दिले. महिलांना तसेच युवक वर्गाचा सहभाग विशेषत्वाने जाणवला. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. मतदान सुरळीत पार पडावे म्हणून पोलीस प्रशासनाने कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात केली होती. प्रत्येक मतदान केंद्रावर दक्षता पथकांनी सतत देखरेख ठेवून कोणत्याही प्रकारचा अनावश्यक गोंधळ होऊ दिला नाही. मतमोजणी स्थगिती. मूळ नियोजनाप्रमाणे मतमोजणी तीन डिसेंबर रोजी होणार होती. मात्र न्यायालयाच्या आदेशानुसार आता मतमोजणीची तारीख एकवीस डिसेंबरपर्यंत स्थगित करण्यात आली आहे. या निर्णयामुळे उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकतेसोबत काही प्रमाणात तणावही निर्माण झालाय. उमेदवारांमध्ये मिश्र प्रतिक्रिया. मतदानानंतर नगराध्यक्षपदाचे दावेदार आणि भावी नगरसेवकांमध्ये मिश्र भावना दिसून आल्या. काही उमेदवारांनी आपल्या विजयाबद्दल आत्मविश्वास व्यक्त केला, तर काही जण निकालाबद्दल थोडेसे चिंतित असल्याचे जाणवले. एकवीस डिसेंबरपर्यंत सर्वांचे लक्ष. आता बार्शीटाकळी शहरातील नागरिक, उमेदवार आणि पक्ष कार्यकर्ते सर्वजण एकवीस डिसेंबरच्या मतमोजणीच्या दिवशी आशाभावाने वाट पाहत आहेत. त्या दिवशीच ठरेल नगरपंचायतीची धुरा कोण सांभाळणार आणि विजयाचा सेहरा कोणाच्या गळ्यात पडणार. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी बार्शीटाकळी प्रतिनिधी अस्लम खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.